नुकतंच दाखल झालाय सध्या तरी रोडवाळ संघाचा पोलार्ड. आपण बघू शकतायत फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय रामचंद्र. मैदानाच्या आतमध्ये पाच चेंडू अकराची गरज, सामना खूप टाईट. हो हो हा चेंडू आपण बघाल, पंचांनी मात्र लाईन लेंथ नुसार दाखवलेला आहे वाईट, म्हणजे आता सामना अजून देखील गरम होईल पूर्णपणे. हा सामना मात्र सध्या तरी वेगळ्या स्थितीमध्ये निर्माण होत चाललाय. मुसीबत आहे दोन्ही संघावरती, परंतु मैदानाच्या आतमध्ये संकटाला कोण सावरेल? फटका खेचलाय आणि मिलिंद खडकेच्या बॅटमधून वा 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 कमालीचा फटका, षटकार. परफेक्टली षटकार आलाय. चार चेंडू चारची गरज. मिलिंद खडकेच्या षटकारासाठी पाचशे रुपये इथे लागू झालेले आहेत. विनंती असेल आदरणीय प्रकाश दादा बसमा यांना की आपण ते कॅश प्राइज आणून द्यायचंय. चार बॉल चारची गरज. मैदानाच्या आतमध्ये अजून देखील मॅच ऑन असेल. समोर बलवंडी संघ आहे आणि बलवंडी संघाचा विजय हा गोलंदाज कोणत्याही क्षेत्रामधून हा सामना आपल्या बाजूने खेचू शकेल, पण टाळ्या व्हायला हरकत नाहीये फलंदाज मिलिंदच्या बॅटिंगसाठी, कारण सध्या तो मैदानामध्ये हा सामना खूप चांगल्या पद्धतीने खेळतोय. हलकासा टच केले जात आहे, फटका चांगला आहे, डबल साठी परत सुटतायत आणि फलंदाज मिलिंद आता डेंजर झोन मध्ये. यस, मॅच आता फिरली जाईल, विकेट. अगदी आपण बघू शकतात काय वेदना होतात त्या मात्र एका क्रिकेटरलाच माहित असतात. जर एखादा खेळाडू या क्षणाला असा सामना घेऊन येत असेल आणि त्याला जर तुम्ही धावबाद करत असाल तर नक्कीच हे त्याच्यासाठी खूप कठीण असतं. आणि अक्षरशः आपण बघू शकतोय सध्या तरी मिलिंद खडकेच्या षटकारासाठी हे पाचशे रुपयाचं कॅश प्राइज मात्र नक्कीच प्रकाशजी बसमा यांच्याकडून आलेला आहे, त्यांचा धन्यवाद असेल. आता इथे मॅच मध्ये महत्वाचा खेळाडू बाद झाला, मिलिंद बाद झालाय. तीन बॉल तीन धावेची गरज. क्वालिफाय कोण होणार, सामना कोण जिंकणार हा प्रश्न मैदानाच्या आतमध्ये निर्माण झालाय. जसं सांगितलं जात असतं, समुद्राच्या लाटांना घाबरून नौका पार होत नाही आणि मैदानाच्या आतमध्ये मेहनत केल्याशिवाय ही मात्र नक्कीच खर तर मेहनत करणाऱ्याची हार कधीच होत नाही. आणि इथे मैदानाच्या आतमध्ये आपण बघू शकतोय तीन बॉल तीनची गरज. सामना रोडवाळ संघ जिंकतोय की बलवंडी संघ जिंकतोय, ही लढत मात्र आता भरपूर टाईट.
तीन बॉल तीनची गरज. मैदानाच्या आतमध्ये जबरदस्त सामना, विजयावरती विकेट ना.
विकेट ना
आणि इथे आता येतोय याच दरम्यान डॉट बॉल.
डॉट बॉल
सामना संपला नाहीये मित्रांनो, गेम अजून ऑन आहे.
ऑन आहे.
यासाठी अंपायरची मागणी केली जाते. हा चेंडू चेक केला जातोय, डीआरएस घेतलाय आणि हा चेंडू बरोबर आपण बघू शकतोय परफेक्टली सेफ झोनच्या आतमधून एंटर झालाय, म्हणजे हा बॉल डॉट इथे दिला जाईल.
जातोय, घेतलाय हा चेंडू बघू शकतोय. दिला जाईल.
परफेक्टली आपण बघू शकतोय निर्धाव चेंडू आलाय. आता दोन चेंडू तीनची गरज, दोन बॉल तीनची गरज.
गरज गरज
लढलेला सामना आणि मैदानाच्या आतमध्ये अजून एक डॉट बॉल.
डॉट बॉल.
वाह, विजयसाठी टाळ्या व्हायला हरकत नाहीये बलवंडी संघासाठी.
वा,
मैदानाच्या आतमध्ये आता ही मॅच एक चेंडू आणि तीन वरती येऊन थांबली आहे.
चांगली आहे.
आणि विजय या गोलंदाजाने जर हा चेंडू डॉट काढला तर आमचे सुशील दादा यांच्याकडनं दोनशे रुपयाचं कॅश प्राइज इथे लावलं जात आहे.
कॅश प्राईज
एक बॉल तीनची गरज.
गरज
सामना क्वालिफायचा टॉप फाईव्ह मध्ये जाण्याचा सामना मैदानाच्या आतमध्ये खूप रमलेला आहे.
सामना आहे.
आणि इथे जवळपास हा चेंडू पंचांनी दर्शवला वाईट.
वाईट
मॅच ऑन असेल, मॅच ऑन असेल.
असेल.
परफेक्टली आता हा सामना शेवटच्या क्षणापर्यंत नक्कीच रंगला गेलाय. एक बॉल दोनची गरज.
गरज
आपण बघू शकतो विजयनं जर हा चेंडू डॉट काढला तर त्याच्यासाठी दोनशेचं बक्षीस आहे. पण हा सामना रोडवाल संघ जिंकेल का?
आहे.
एक बॉल दोन.
दोन
इथे मैदानाच्या आतमध्ये हलकासा सन्मान करत असताना आपण बघू शकतो एक सिंगल इथे या चेंडूवरती पूर्ण आणि तिकडे आजचा दिवस गाजवलेला आहे सह्याद्री क्रिकेट क्लब कोथळे आयोजित स्वर्गीय माजी आमदार मालू हरिवीर प्रतिष्ठान चषक दोन हजार पंचवीस.
क्लब.